नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण निघालो आहोत आपल्या ऑफिसला, बाहेरच्या देशातल्या ऑफिसला म्हणजेच पटायाला. आणि Pattaya property visit is on from today. So चला, एअरपोर्ट, पुणे एअरपोर्टला आलेलो आहे. आज जाऊया, बोर्डिंग पास घेऊया, ही बॅग देऊया आणि निवांत गप्पा मारूया आणि पोहोचूया आज बँकॉकमधून पटायाला. So let's move to Pattaya. So boarding pass घेतलेला आहे. आता इकडे बाकीचे जे मित्र आलेले आहेत ते लाईनमध्ये उभे आहेत, बोर्डिंग पास घेत आहेत. चला आपण जाऊया, सिक्युरिटी चेक करूया, इमिग्रेशन करूया. त्याच्या अगोदर इकडे माझ्या पाठीमागे यात्री उडान कॅफे आहे, जिथे आपले मुरलीधर मोहोळ अण्णा यांनी कमी पैशामध्ये एअरपोर्टला कॉफी चहा उपलब्ध करून दिले. सो लोक येत आहेत, चहा कॉफी पिऊया आणि पुढची प्रोसिजर करूया. एक अशी गंमत आहे, नॅक आहे की लोक बऱ्याचदा वर बोर्डिंग करताना शोधतात की अरे यात्री उडान कॅफे कुठे आहे, वीस रुपयात कॉफी कुठे मिळते. सो मी मला हे सांगायचं आहे की बोर्डिंग पास घेतला की समोरच यात्री उडान कॅफे आहे. त्यासाठी वर जायची गरज नाही आहे, कारण वर परत सगळं दोनशे पाचशे रुपयाला कॉफी मिळेल. सो इथं वीस रुपयात कॉफी प्यायची असेल तर यात्री उडान कॅफेमध्ये प्या आणि मगच वर सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशनला जावा. सो यात्री उडान कॅफे, कॉफीचा आनंद घेऊ. सो इमिग्रेशन झालेलं आहे, सिक्युरिटी चेक झालेलं आहे आणि आम्ही बसलेलो आहे गेटच्या इथे वाट बघत. सो गेटच्या इथे वाट बघूया आणि निघूया. एकदा विमानात बसलं की परत तुम्हाला सांग. बँकॉकला पोचायला आपला वेळ होईल आणि तोपर्यंत खूप भूक लागेल. सो पुणे एअरपोर्टला काहीतरी खाऊन घेऊया म्हणून सँडविच घेतलेलं आहे, व्हेज चीज सँडविच. पाठीमागून रेट विचारू नका आणि मी सांगणार पण नाही, असे रेट असतात. त्यामुळे भूक लागली आहे, पापी पेट का सवाल आहे. सो खाऊया सँडविच आणि बघूया आता बोर्डिंग चालू होईल. सो बोर्डिंगला सुरुवात झालेली आहे. चला जाऊया आणि फ्लाईट बोर्ड करूया आपल्या गावाचं म्हणजे बँकॉक.
आता बोर्ड करूया फ्लाईट. पहिल्यांदाच आपण पुण्यामधून डायरेक्ट बँकॉकला ट्रॅव्हल करतोय, Air India Express. Let's move to Pattaya. Boarding झालेलं आहे, आता निघूया पुणे टू बँकॉक. बँकॉकमधील आपल्या सुवर्णभूमी एअरपोर्ट इथे पोहोचलेलो आहोत. आता नवीन जो क्यू आर कोड आला आहे त्याने जाऊन इमिग्रेशन करायचं आहे. बघूया, इमिग्रेशन करूया, पटापट जाऊया. बरेच महिन्यानंतर आलेलो आहे सुवर्णभूमी एअरपोर्टला, सो असा खूप आनंद झालेला आहे. So let's enjoy this trip and business. Suvarnabhumi airport खरं तर हा खूप बिझी एअरपोर्ट आहे. इथं आल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतं. पण एकतर नाव सुवर्णभूमी आहे की ज्या भूमीवर सगळं सोनं आहे, अशी असलेली भूमी ही सुवर्णभूमी. चला तर जाऊया, सगळ्या प्रोसिजर पूर्ण करूया आणि भेटूया. सो एअरपोर्टला पोचलो आहे, बाहेर पडलो, इमिग्रेशन झालं, बॅग आलेले आहेत. आता कॅबमध्ये बसून पटायाकडे निघायचं आहे. सो असा फास्ट चालला इमिग्रेशन, गर्दी होती पण झालं फास्ट. सो चला, बाकीचे लोक आहेत त्यांना बसला बसवू आणि आपण कॅब घेऊन पुढे जाऊ. या बाईंच्या पाठीमागे आपल्याला जायचं आहे, त्या कॅबपर्यंत घेऊन जातील. कॅब आलेली आहे, इकडे आमचे ड्रायव्हर आले आहेत. Hello
No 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 กระจกนู่นเนี่ยน่ะ
माय व्लॉग. सो निघालो आहे पटायाला आणि जाऊन चेक इन करून संध्याकाळी मग मस्तपैकी भेटूया. बरेच दिवसानंतर येणं म्हणजे पहिल्यांदा येण्यासारखंच आहे. सो चला, let's move to Pattaya. यात आपल्या हॉटेल झिंगवर आपण पोचलेलो आहोत आणि छान मस्त थोडा आराम करूया. तुम्हाला रूम दाखवतो, नेहमीचंच वाक्य आपलं, पसरवायच्या अगोदर दाखवतो आणि मग आराम करतो आणि मग संध्याकाळी बाहेर पडूया. सो चला बघूया रूम. हॉटेल झिंगमध्ये यावेळेस मी राहिलो आहे. तुम्ही बघू शकता रूम छान आवरलेली रूम आहे. आताच बॅग आणून मी ठेवलेली आहे. सो दोन बेड घेतले होते. एक माझा एक मित्र येणार होता, पण आयत्या वेळेस त्याचं काही कारणामुळं कॅन्सल झालं. सो आता मी एकटाच या रूममध्ये असणार आहे. हा टी व्ही, इकडे टेबल आहे छान, चहा कॉफी, इकडे चहा कॉफी मशीन, एक छोटंसं कपाट आहे. दरवाजामधून आल्यानंतर इकडे वॉशरूम आहे. सो इकडे शॉवर तुम्ही करू शकता. सो अशा प्रकारे ही रूम आहे. हॉटेल झिंग जॉमटियन रोडवर ही रूम आहे आणि खूप छान आणि खूप योग्य दरात ही मिळालेली आहे. सो हॉटेलला पोहोचलेलो आहे. थोडी पेटपूजा करूया, आराम करूया आणि मग पडूया बाहेर.